सध्या देशभरात राम मंदिराची चर्चा सुरू आहे. राम मंदिराचा लोकार्पण सोहळा येत्या 22 जानेवारीला अयोध्येत पार पडणार आहे. त्यामुळे देशभरातलं वातावरण जे आहे ते धार्मिक झाल्याचं पाहायला मिळत आहे आणि दुसरीकडे राजकीय वातावरण सुद्धा गरम होताना पाहायला मिळत आहे. त्याच पार्श्वभूमीवर आता महाराष्ट्रात सुद्धा एक नवा वाद ओढावला आहे. प्रभू श्रीरामाबद्दल राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे आमदार म्हणजे जितेंद्र आव्हाड यांनी केलेल्या वक्तव्यावरून सध्या वाद निर्माण झालाय. जितेंद्र आव्हाड यांनी प्रभू श्रीरामाबद्दल वादग्रस्त विधान केलंय, त्यामुळे हा वाद ओढावलाय. प्रभू श्रीराम हे शाकाहारी नव्हते तर ते मांसाहारी होते असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलंय आणि राज्याच्या राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली आहे. अनेक नेते जे आहेत, सत्ताधारी नेते असतील किंवा त्यांच्याकडून भाजपकडून विशेषतः जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करण्यात येते आहे. जितेंद्र आव्हाड यांनी असं विधान केलंय की प्रभू श्रीराम हे राम हा बहुजनांचा होता, राम हा आमचा बहुजनांचा आहे, राम हा शाकाहारी नव्हता तर तो मांसाहारी होता. त्यानं 14 वर्ष वनवास केला आणि या वनवासात त्यांनी मग वनवासात असताना राम हे शाकाहारी कसे असू शकतात असं वक्तव्य जितेंद्र आव्हाड यांनी केलं आणि या आव्हाडांच्या या विधानानंतर आता सर्वत्र राज्यातून त्यांच्यावर टीका करण्यात येते. त्याचबरोबर राष्ट्रवादीच्या जो शरद पवार गट आहे त्यांच्याच पक्षातून सुद्धा त्यांना घरचा आहेर देण्यात आला आहे. जितेंद्र आव्हाड यांनी हे जे वक्तव्य केलंय यावरून हा वाद निर्माण झालाय, ते वक्तव्य नेमकं काय होतं पाहूयात.
अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून खाणारा राम तो आमचा आहे, आमचा, आमच्या बहुजनांचा. तुम्ही जिथे आम्हाला सगळे शाकाहारी बनवायला जातात तिथे आम्ही रामाचा आदर्श पाळतो आहोत आणि आज आम्ही मटण खातो आहोत. हा रामाचा आदर्श आहे. राम हा शाकाहारी नव्हता, तो मांसाहारी होता. 14 वर्ष जंगलात राहणारा माणूस कुठे जाणार हो ते शाकाहारी शोधायला? अरे राम आपला आहे, बहुजनांचा आहे राम. शिकार करून.
जितेंद्र आव्हाड यांनी हे जे विधान केलंय या वादग्रस्त विधानानंतर आता राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे जे कार्यकर्ते आहेत त्यांनी काल रात्री जितेंद्र आव्हाड यांच्या ठाण्यातल्या घराबाहेर आंदोलन केलं, निदर्शनं केली. जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांनी यावेळी घोषणाबाजी केली. त्यामुळे परिसरातलं वातावरण जे आहे ते फारच तणावाचं निर्माण झालं होतं. जितेंद्र आव्हाड यांच्या घरासमोर श्रीरामाची आरती करण्याचा प्रयत्न या कार्यकर्त्यांकडून करण्यात आला, त्यामुळे या परिसरातलं वातावरण तणावाचं निर्माण झालेलं आणि या आंदोलनानंतर जितेंद्र आव्हाड यांनी ट्विट करत सुद्धा प्रतिक्रिया दिली. मात्र हे जे कार्यकर्ते होते अजित पवार गटाचे त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि त्यामुळे हे वातावरण किंवा हे जे आंदोलन होतं ते शांत करण्यात पोलिसांना यश आलं. मात्र ही जी घोषणाबाजी जितेंद्र आव्हाड यांच्या घरासमोर करण्यात आली, श्रीरामाची आरती म्हणण्याचा प्रयत्न करण्यात आला, यानंतर यावर संतापजनक ट्विट जितेंद्र आव्हाड यांनी केले. जितेंद्र आव्हाड यांनी या ट्विटमध्ये काय म्हटलंय पाहूयात. माझ्या घरावर आता अजित पवार गटाच्या 4 समर्थकांनी आरती करण्याचा प्रयत्न केला, मोजून 4च जण होते. श्रीरामाचा इतिहास माहीत नसलेल्या औलादींना श्रीरामाचा इतिहास समजून सांगावा लागेल. श्रीरामानं वनवास केवळ एवढ्याचसाठी स्वीकारला होता की त्यांच्या आईवडिलांमध्ये जे आपापसात ठरलं होतं त्यामुळे भरत यांना म्हणजे आपल्याच बंधूला सिंहासन देण्यासाठी 14 वर्ष वनवास भोगला, पण सम्राट भरत यांनी श्रीरामाच्या पादुका सिंहासनावर ठेवून राज्यकारभार केला, असं या ट्विटमध्ये जितेंद्र आव्हाड यांनी म्हटलंय. तसंच यापुढेही जितेंद्र आव्हाड असं म्हणतायत की इथं आताच्या यांच्या इतिहासामध्ये यांच्या बापानं आपल्या काकाला म्हणजेच बापाला घराच्या बाहेर ढकलून वनवासाला पाठवायला निघालेत, मात्र आमच्यासारखे त्यांचे सेवक उभे आहेत म्हणूनच त्यांचा हा प्लॅन सक्सेस होऊ शकत नाही, असं म्हणत त्यांनी अजित पवार यांच्यावर निशाणा साधलाय. आम्ही यांचा प्लॅन हाणून पाडू, तेव्हा आधी इतिहास समजून घ्या. श्रीराम आई-वडिलांना मानायचे, तुमचे नेते आई-वडिलांचा अपमान करून त्यांना घराच्या बाहेर घालवतायत, अशी टीका सुद्धा या ट्विटमधून, या पोस्टमधून जितेंद्र आव्हाड यांनी अजित पवार आणि गटावर केली आहे. मात्र आव्हाड यांचं हे जे विधान आहे हे वादग्रस्त विधान ठरलंय. भाजपकडून जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करण्यात येते, मात्र या भाजप किंवा शिवसेनाच्या शिंदे गटाकडून सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावर टीका करण्यात येते. जितेंद्र आव्हाड यांच्या या विधानावरून त्यांचा समाचार घेण्यात येतोय. मात्र राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार जयंत पाटील यांना याबाबत माध्यमांनी विचारलं असता जयंत पाटील यांनी सुद्धा यावर प्रतिक्रिया दिली आहे. जयंत पाटील याविषयी असं म्हणाले की मला जितेंद्र आव्हाड नेमकं काय म्हणालेत हे माहीत नाही, हे मी जितेंद्र आव्हाड यांचं हे जे भाषण आहे ते मी ऐकलेलं नाही, मी दुसऱ्या दालनात होतो त्यामुळे मला आधी ते ऐकावं लागेल, त्यामुळे त्या भाषणावर मी काय बोलणार, ही जर तरची उत्तरं कसं देणार, अशी प्रतिक्रिया जयंत पाटलांनी दिली आहे. त्याचबरोबर शाकाहारी आणि मांसाहारी असा भेद करण्याची गरज नाही असं सुद्धा त्यांनी म्हटलं आहे. त्याचबरोबर शिवसेनेचे शिंदे गटाचे जे नेते आहेत नरेश म्हस्के यांनी सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केलेली आहे. जितेंद्र आव्हाड डोक्यावर पडले आहेत का असं लोक आम्हाला विचारतात, मात्र आज त्यांच्या या वक्तव्यानंतर आता याची खात्री पटली आहे की जितेंद्र आव्हाड खरंच डोक्यावर पडलेले आहेत, अशी टीका, अशी सडकून टीका नरेश म्हस्के यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर केली आहे.
दिवस रात्र मांसाहार ओरपणाऱ्या आव्हाडांना रामायणाची खरी कथा कशी कळेल अशी टीका सुद्धा असं नरेश म्हस्के यांनी म्हटलेलं आहे. त्याचबरोबर भाजपचे आध्यात्मिक आघाडीचे प्रमुख आचार्य तुषार भोसले यांनी सुद्धा जितेंद्र आव्हाड आणि त्यांच्यासोबतच राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार यांच्यावर सुद्धा टीका केलेली आहे. शरद पवार तुमच्या चेला चपाट्यांना सुधरायला सांगा असं म्हणत त्यांनी एकाच वेळी जितेंद्र आव्हाड आणि शरद पवार यांच्यावर सुद्धा निशाणा साधलाय. तुषार भोसले यांनी हे जे वक्तव्य केलंय ते नेमकं काय आहे पाहूया. तुषार भोसले काय म्हणतायत.
पवार आणि त्यांचा पक्ष आज कुठल्या थराला गेलं पाहिलं ना? आज तर चक्क सगळ्यांची अस्मिता असलेल्या प्रभू श्री रामांवर त्यांनी गरळ ओकली आहे. अहो, रामायणात शूर्पणखा सुद्धा रावणाला सांगते की प्रभू श्री राम आणि लक्ष्मण हे दोघही वनवासात कंदमुळं आणि फळं खातात, पण हा नालायक जितेंद्र आव्हाड म्हणतो की प्रभू श्रीराम मांसाहार करायचे. अरे, तुमच्या दीड दमडीच्या राजकारणासाठी आणि मूल्यांच्या दाढ्या कुरवाळण्यासाठी तुम्ही कुठल्या थराला जाताय? सगळ्यांची अस्मिता असलेल्या प्रभू श्री रामांना तरी किमान यातनं सोडा. शरद पवार, तुमच्या या चेल्या चपाट्यांना सुधारायला सांगा, नाहीतर तुमच्या शेवटच्या काळात तुम्हाला वाईट दिवस याच्यापेक्षा जास्त भोगायला लागतील.
दीड दमडीच्या राजकारणासाठी तुम्ही कुठल्या थराला जाताय असं म्हणत तुषार भोसले यांनी जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका केली आहे. भाजपकडून सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्यावर टीका करण्यात येते. मात्र जितेंद्र आव्हाड यांच्याच स्वतःच्याच पक्षातून सुद्धा आता त्यांच्यावर निशाणा साधण्यात येतोय. राष्ट्रवादीचे आमदार, कर्जत जामखेडचे आमदार रोहित पवार यांनी सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या या वक्तव्यावरून त्यांना घरचा आहेर दिलाय. रोहित पवार यांनी या संदर्भात एक ट्विट केलं आहे. रोहित पवार यांनी या ट्विटमध्ये काय म्हटलं पाहूयात. शिर्डी येथील शिबिरात विविध विषयांवर बोलत असताना प्रभू श्रीराम हे वनवासात असताना मांसाहार करत होते असं वादग्रस्त विधान केलं. त्यांच्या या विधानानंतर आता राज्यभरातून या ज्या जितेंद्र आव्हाड यांच्या विधानावरून राज्यभरातून विविध प्रतिक्रिया उमटत आहेत आणि त्यातच रोहित पवार यांनी हे ट्विट केलेलं आहे. रोहित पवार यांनी जितेंद्र आव्हाड यांच्या वक्तव्यावर नाराजी व्यक्त केली आहे. सोशल मीडियावर पोस्ट टाकून जितेंद्र आव्हाड यांना रोहित पवार यांनी हा खोचक सल्ला दिला. रोहित पवार यांनी सुद्धा या संदर्भात ट्विट केले. आज नको त्या विषयावर बोलून वाद ओढावून घेण्यापेक्षा राज्यातील वाढती बेरोजगारी, ढासळलेली कायदा व सुव्यवस्था, महिलांची सुरक्षितता तसंच शेतमालाला भाव नसणं, महाराष्ट्रातील उद्योग गुजरातमध्ये पळवणं, त्याचबरोबर जाती जातींमध्ये निर्माण केला जाणारा तणाव या ज्वलंत विषयांवर बोलून सरकारला धारेवर धरण्याची अधिक गरज आहे, असं रोहित पवार यांनी या ट्विटमध्ये म्हटलंय. आणि यामुळे आता पुन्हा एकदा जितेंद्र आव्हाड हे पक्षात एकाकी पडले असल्याची चर्चा सुद्धा आता राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. त्याचबरोबर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी मंत्री आदित्य ठाकरे यांनी सुद्धा यावर भाष्य केलंय. देवधर्मावर बोलणं टाळावं, नेत्यांनी देवधर्मावर बोलणं टाळावं असं शिवसेनेच्या ठाकरे गटाकडून सुद्धा जितेंद्र आव्हाड यांच्या या वक्तव्यावर प्रतिक्रिया देण्यात आली. मात्र जितेंद्र आव्हाड हे काय आता पहिल्यांदाच वादात अडकलेत असं नाहीये, याआधी सुद्धा जितेंद्र आव्हाड अनेकदा वादात अडकलेले आहेत. किंबहुना जितेंद्र आव्हाड आणि वाद हे एक समीकरणच बनल्याचं पाहायला मिळतं. याआधी सुद्धा जितेंद्र आव्हाड अशा अनेक प्रकारे त्यांनी जे वक्तव्य केले असतील त्यामुळे ते वादात अडकले होते. जितेंद्र आव्हाड यांनी शिवशाहीर बाबासाहेब पुरंदरे यांनी जे पुस्तक लिहिलेलं होतं छत्रपती शिवाजी महाराजांवर, त्या पुस्तकावर सुद्धा जितेंद्र आव्हाड यांनी यापूर्वी आक्षेप घेतला होता. त्यावेळी सुद्धा ते चर्चेत आले होते. पुरंदरे यांनी लिहिलेला इतिहास हा चुकीचा आहे आणि तो ब्राह्मणवाद्यांकडे झुकणारा, हे पुस्तक जे आहे ते ब्राह्मणवाद्यांकडे झुकणारं आहे अशी टीका त्यावेळेस जितेंद्र आव्हाड यांनी केलं होतं आणि त्यावेळेस हा वाद निर्माण झाला होता. त्यानंतर सुद्धा जितेंद्र आव्हाडांनी औरंगजेब हा पूर्ण होता असं एक विधान केलं होतं आणि त्यानंतर सुद्धा ते चर्चेत आले होते, त्यांचा वादाच्या भोवऱ्यात ते अडकले होते. त्याचबरोबर हा जो वाद आहे औरंगजेबाचा तो वाद शांत होत नाही. त्यानंतर त्यांनी पुन्हा एकदा एक विधान केलं होतं, ते म्हणजे अफजल खान आणि शाहिस्ते खान जर का नसते तर छत्रपती शिवाजी महाराज यांचा इतिहासच कळला नसता, असं विधान सुद्धा त्यावेळेस त्यांनी केलं होतं. आणि यासारखे अनेक विधानं जे आहेत ते जितेंद्र आव्हाड यांनी यापूर्वीही केलेली आहेत, त्यामुळे ते कायमच वादाच्या भोवऱ्यात अडकताना पाहायला मिळतात. आणि आता त्यातच प्रभू श्रीरामाच्या विषयी हे जे वक्तव्य केलंय की प्रभू श्रीराम हे मांसाहारी होते, त्यावरून सुद्धा आता हा वाद आपल्याला पाहायला मिळतोय.